नेमका काय प्रकार झालेला? हा काय आहे का बाईक द्यायचा अधिकार त्यांना नाहीये.
मला बाईट द्यायचा अधिकार नाही. मला अधिकार नाही.
आपण
सारखं इतकं धोक्याचं, आता सिटीत काहीच त्रास होणार नाही अशा ह्याच्यात आम्ही आलो इतक्या लांब आणि इथे येऊन.
हॅलो व्ह्युअर्स, काल आपण एक बातमी केलेली गोलीबार मैदान चौकातून की इथले रस्ते खराब झालेले आहे, इथं रस्त्याची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे व ट्रॅफिक जाममुळे इथं वारंवार अपघात होत आहे, मोठे मोठे खड्डे आहेत, इथं रिफ्लेक्टर्स नसतात. काली नागरिकांनी, संतापलेल्या नागरिकांनी आपल्याला अशी प्रतिक्रिया दिली की इथे रिफ्लेक्टर्स नसल्यामुळे सारखं सारखं इथं ऍक्सिडेंट होत आहे. हे एकच नाही, प्रत्येक दर हप्त्याला अशा अशा प्रकारे ऍक्सिडेंट होत आहे. तुम्ही आता ही लाईव्ह उदाहरण बघू शकता. एक ज्येष्ठ नागरिक ज्यांना इथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं ही गाडी त्यांच्याकडनं अनादरपणाने नेमका काय प्रकार झालेला? हा नाही आहे का बाईक द्यायचा अधिकार त्यांना नाहीये.
मला बाईट द्यायचा अधिकार नाही. मला अधिकार नाही.
आपण आजी आजोबांकडनं जाणून घेऊयात हा अपघात कसा झालेला आहे.
द्यायचा अधिकार.
नेमकं ते रिफ्लेक्टर तुम्हाला दिसलं नाही, तिथं रिफ्लेक्टरच नाहीये. जसं बघायला गेलो तर तिथे रिफ्लेक्टर नाही, अत्यंत धोक्याची स्थिती. काय सांगाल?
नाही, काही दिसलंच नाही, काय झालं तेच कळालं नाही. गाडी ज्यावेळेला पलटी झाली त्यावेळेला कळालं की गाडी पलटी झाली, त्याच्या अगोदर काहीच कळलं नाही आम्हाला.
इथे काहीच साईन नव्हतं ना.
कारण की खड्डे भरपूर आहेत त्या आणि एवढे ट्रॅफिक मध्ये गाडीची स्पीड एकदम स्लो असली तरी तिथं रिफ्लेक्टर नसल्यामुळे हा अपघात झालेला आहे का?
हो, अगदी तसंच आहे साहेब, म्हणजे काहीच दिसलं नाही.
काय तुम्हाला इजा दुखापत?
रिफ्लेक्ट नाही, मला दुखापत काही झालं नाही मला.
थोडंसं लागलंय पायाला मला.
गाडीला थोडंसं पाहायला
हो आजी लागले.
हां, थोडंसं लागलंय.
आजी आजी काय तुम्ही काय सुचवाल शासनाला, प्रशासनाला काय सुचवाल, इथं काय करायला पाहिजे उपाययोजना?
हां. नाही, लोकांना व्यवस्थित दिसलं पाहिजे ना काय ते.
कारण की वारंवार ऍक्सिडेंट होत आहेत.
हो, म्हणजे आमच्या सारखं इतकं धोक्याचं, आता सिटीत काहीच त्रास होणार नाही अशा ह्याच्यात आम्ही आलो इतक्या लांब आणि इथे येऊन.
रिफ्लेक्टर बसवले पाहिजे.
आजी कुठून आलात आपण?
आम्ही हां, सोलापूरला गेलो.
सोलापूर.
सोलापूरवरून आलात. बाबा काय काय म्हणता, काय उपाययोजना सुचवले पाहिजे?
हायवेला काय झालं?
रिफ्लेक्टर व्यवस्थित बसवले पाहिजे सर, असं आम्हाला वाटतं.
दिसलं पाहिजे समोरच्या लोकांना.
दिसलं पाहिजे समोर, इथे दिसतच नाही काय आल्यावर.
तर नक्कीच हे होते ज्येष्ठ नागरिक जे गाडीमध्ये हे प्रवास करत होते, तिथं रिफ्लेक्टर नसल्यामुळं, अंधार असल्यामुळं गाडी बिलकुल तिथं डिवायडरवर चढली व अपघात झालेला आहे. सुदैवाने त्यांना किरकोळ इजा झालेली आहे, कुठली मोठी हानी नाही झालेली आहे. तरी महानगरपालिकेने लवकरात लवकर तिथं रिफ्लेक्टर बसवून घेणे हेच एक तिथं उपाययोजना सध्या तरी दिसत आहे. NewsDotz साठी मी जोएब शेख, पुणे.